च्या डोणगाव ते देहेगाव रस्ता शेतकऱ्यांनी जमीन सपाटीकरणासाठी उखडलाय. त्यामुळे दोन्ही गावांचा संपर्क तुटल्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. तातडीनं रस्ता पूर्ववत करण्याची मागणी सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थांनी केली आहे. जळगावात एका अज्ञात व्यक्तीनं एकाच रात्री तब्बल तीन हजार पाचशे केळींची झाडं कापली आहेत. जुन्या सावदा रस्त्यावरील खेमा पाटील यांच्या शेतात नवीन लागवड केलेली केळीची झाडं कापण्यात आली आहेत. त्यामुळे या शेतकऱ्याचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या प्रकरणी सावदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली आहे. जळगावच्या गिरणार धरणाच्या पातळीत वाढ झाली आहे. गिरणार धरण हे पन्नास टक्क्यानं भरलंय. याच्या याचा सिंचनाला फायदा होतोय. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. मात्र शनिवार नंतर पाण्याचा विसर्ग थांबवणार आहे. नाशिकमध्ये फेसबुकवरील एका महिलेच्या जाळ्यात अडकलेल्या एका कृषी अधिकाऱ्यानं आत्महत्या केली आहे. या महिलेनं पाटलांना एका व्यवसायात पैसे गुंतवण्याची ऑफर दिली. दरम्यान महिलेच्या सांगण्यावरून कर्ज घेऊन तब्बल पंचावन्न लाख महिलेला दिले. हे पैसे घेऊन महिला पसार झाली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.